शिवसैनिकांच्या हातात पंजा देणे भोवले. 35 वर्षांची एकनिष्ठता संपवत संतोष ढवळे यांची शिवसेनेतून हकालपट्टी. गेल्या तब्बल 35 वर्षांपासून शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहिलेले शिवसेनेचे विधानसभा प्रमुख संतोष ढवळे यांची अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका ठेवत ही कठोर कारवाई करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना उबाठा गटाचे Yavatmal जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष ढवळे यांनी Yavatmal नगर परिषद निवडणुकीत पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या विरोधात काम केले. काही शिवसैनिकांना काँग्रेस पक्षाच्या पंजा या चिन्हावर मतदान करण्यास प्रवृत्त करून त्यांनी पक्षशिस्तीचे उल्लंघन केल्याचा आरोप आहे. या प्रकारामुळे पक्षाची प्रतिमा मलिन झाल्याचे नमूद करत रात्री उशिरा त्यांची हकालपट्टी जाहीर करण्यात आली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या कारवाईमुळे शिवसेनेच्या गोठात अस्वस्थता निर्माण झाली आहे. संतोष ढवळे हे शिवसेनेतील प्रभावी नेते मानले जातात. विधानसभा निवडणुकीत भाजपचे मदन येरावर यांच्या विरोधात त्यांचा अल्पमतांनी पराभव झाला होता. याशिवाय एका निवडणुकीत त्यांनी अपक्ष उमेदवारी करत तब्बल 36,000 मते मिळवली होती, हेही उल्लेखनीय आहे. संतोष ढवळे यांच्या हकालपट्टीनंतर त्यांच्या समर्थक शिवसैनिक व पदाधिकारी काय भूमिका घेतात, तसेच याचा आगामी स्थानिक राजकारणावर काय परिणाम होतो, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.